पुसदच्या माणुसकीच्या भिंतीला संत गाडगेबाबा विद्यापीठ अमरावती संचालक डॉक्टर दिलीप काळे यांची भेट. गरजू व गोरगरिबांना अन्नाचा घास पुरविणाऱ्या माणुसकीची भिंत च्या विविध मानवीय कार्याची दखल घेत संत गाडगेबाबा अध्यासन केंद्र, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावतीचे संचालक माननीय डॉक्टर दिलीप काळे यांनी पुसद येथे येऊन माणुसकीची भिंतीच्या विविध उपक्रमाची माहिती घेतली. तसेच उपजिल्हा रुग्णालय पुसद व शनिमंदिर समोरील कपडे वाटप उपक्रमाला भेट दिली. त्यांनी अन्नदान, रुग्णास मदत, घर जळालेल्या परिवारास मदत, गरजवंतांसोबत दिवाळी, गरजवंतांसमवेत भाऊबीज व रक्षाबंधन तसेच मेडिकल किट व मातांना मदत या उपक्रमाचे कौतुक केले. माणुसकीची भिंतीच्या वतीने शहरात विविध उपक्रम राबविण्यात येतात, याचे डॉक्टर दिलीप काळे यांनी कौतुक केले व माणुसकीच्या भिंतीचे मानवी काम वाढवण्याकरिता मदत करण्याचे आवाहन केले. यावेळी डॉक्टर दिलीप काळे, गुलाब नबी आझाद समाजकार्य महाविद्यालय पुसदचे प्राचार्य डॉक्टर भालचंद्र देशमुख, संदीप चिस्तळकर, माणुसकीच्या भिंतीचे अध्यक्ष गजानन जाधव, पंजाबराव ढेकळे, अनंता चतुर, धनंजय आगाम, संतोषराव तुंडलवार, प्रतिभा तुंडलवार, देवानंद तुंडलवार, प्रीती तुंडलवार, सचिन तुंडलवार, धनश्री तुंडलवार, हर्ष कुमारी भूमी, अनंतराव तगडपल्लेवार, अंजली तगडपल्लेवार, राम पद्मावार, साधना पद्मावार, आशाताई कन्नावार, संदीप चिस्तळकर, दीपक घाडगे व माणुसकीची भिंत शुभचिंतक उपस्थित होते.